बळीसाठी तुम्ही काय रेफर केलं? बळी कुठे सापडला तुम्ही?
भागवत आहे, विष्णू आहे, स्कंद आहे, शिवपुराण आहे, लिंगपुराण आहे, ब्रह्मांड पुराण आहे, ऐतरेत्र ब्राह्मण आहे, अजून म्हणताना उपनिषद आहे, त्याच्यावर प्रक्षेपित केलेले पुस्तकं आहेत. सगळ्यात महत्त्वाची 2-3 लोकांची नावं मला घ्यावं वाटतात की लक्ष्मण शास्त्री जोशी आहेत, ज्यांचं वैदिक वरची सगळी पुस्तकं मी वाचली, ते मला दिशादर्शक ठरले. सिद्धेश्वर शास्त्री चित्रावांचं भारतीय प्राचीन शब्दकोश आहे, ती एक मोठे खंड आहेत ते. भारतीय संस्कृती कोश आहे, 12 खंड आहेत त्याचे, ते चांगलं पुस्तक मला फायद्याचं झालं. दैवी कोश म्हणून आहेत. आणि पुराणं म्हणताल तर ब्रह्मांड पुराण एक नाही, तर त्याचे 4 वेगवेगळे खंड आहेत, ते वाचलेत मी वेगवेगळ्या लेखाने. वामन पुराण आहे, विष्णू पुराण आहे, अजून जर म्हणताल महत्त्वाचं तर लिंग पुराण आहे. बळीचं अजून 2-3 ठिकाणी म्हणताल तर भविष्य पुराणात बरेचसे रेफरन्स आहेत. साधारण ही 18 पुराणं, 18 पुराणं तर एक पुराण 4-4 वेगवेगळे, म्हणजे गीता प्रेसचे आहेत, इथं प्रक्षेपित केलेले आहेत. तर असे एक साधारण 200-250 पुस्तकं असतील. त्यातल्या महत्त्वाच्या 70-80 पुस्तकांचे नाव मी पुस्तकात पण लिहिणार.